आणि अ, तुम्ही नाराज असल्यामुळे शिंदे गटात प्रवेश करणार असं सांगितलं जातं.
मला सगळ्याच पक्षाचे लोक सारखे वारंवार भेटत असतात, माझे सर्वांशी चांगले संबंध आहेत, त्याच्यामुळं आता तरी माझा काय असं निर्णय नाहीये. त्याच्यामुळे ह्या विषयाशी आता बोलणं फार गरजेचं आहे असं मला वाटत नाही. जे सामंत आहे त्यांचे माझे जुने संबंध आहेत, म्हणजे ते आले म्हणजे काय शिवसेनेत मी इकडे गेलो तिकडे गेलो किंवा उद्या भाजपात गेल्यासारखं होईल असं नसतं ते. उलट नवीन चेहऱ्यांकडे संधी द्यावी ह्या भूमिकेत आम्ही आहोत. आमच्यासारखा माणूस त्यांच्या मागे उभा राहील. जे पक्षाचे एक इच्छुक होते शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी, त्यांनी त्या निवडणुकीमध्ये चुकूनही माझं काम केलं नाही.
गेल्या काही दिवसांपासून तुम्ही नाराज असल्याच्या अ, चर्चा आहेत, त्याबाबत तुमचं काय मत आहे?
मी कशाबद्दल नाराज आहे असं कोणी सांगितलं?
म्हणजे तुम्ही जी काही बैठक झाली से- सेनेची बैठक,
त्या बैठकीपुरता तो विषय होता की माझ्या शेजारी जे मी कोथरूडची मतदारसंघाची विधानसभेची निवडणूक लढवली, त्या निवडणुकीमध्ये जे पक्षाचे एक इच्छुक होते शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी, त्यांनी त्या निवडणुकीमध्ये चुकूनही माझं काम केलं नाही. मग त्यांना माझ्या शेजारी बसवल्यानंतर माझ्यातला स्वाभिमान अजून जिवंत आहे म्हणून मी तिथं काही न बोलता एवढंच संपर्क प्रमुख सचिनभाऊ आईर यांना विचारलं की हा काय प्रकार आहे, तर ते म्हटलं चुकून झालं. आणि मग संजय राऊत साहेबांना म्हटलं, मग तर संजय राऊत साहेब म्हटले की बरोबर आहे. मग मी म्हटलं होता आम्ही थांबायचं का जायचं, आणि म्हणून मी त्या ठिकाणावरनं उठून निघून.
त्यानंतर सातत्याने तुम्ही अ, शिंदे गटामध्ये प्रवेश करणार असल्याच्या बातम्या येत आहेत आणि अ, तुम्ही नाराज असल्यामुळे शिंदे गटात प्रवेश करणार असं सांगितलं जातं.
मला सगळ्याच पक्षाचे लोक सारखे वारंवार भेटत असतात, माझे सर्वांशी चांगले संबंध आहेत, त्याच्यामुळं आता तरी माझा काय असं निर्णय नाहीये. त्याच्यामुळे ह्या विषयाशी आता बोलणं फार गरजेचं आहे असं मला वाटत नाही.
अ, उदय सामंत यांची भेट झाली तुमची.
हो, माझ्याकडे सगळे येतात ना. माझ्याकडे केंद्रीय मंत्री परवा मुरलीधर अण्णा पण येऊन गेले. आमच्या कुटुंबामध्ये एक घटना घडली होती, त्या संदर्भात चंद्रकांत दादा पाटील पण येऊन गेले, उदयदादा सामंत साहेब पण येऊन गेले, काल विनायक राऊत साहेबांचा पण त्या संदर्भात फोन येऊन गेला, आणि बाकीचे पण नेते मंडळी अनेक पक्षाचे अनेक लोक आणि उदयजी सामंत जे आहेत त्यांचे माझे जुने संबंध आहेत. म्हणजे ते आले म्हणजे काय शिवसेनेत मी इकडे गेलो तिकडे गेलो किंवा उद्या भाजपात गेल्यासारखं होईल असं नसतं ते. त्यामुळे भेट सर्वांची होत असते. मी काय मुंबईत जाऊन आवर्जून कोणाला भेटलोय आणि कुठे प्रवेश करतोय असं तर माझ्या बाबतीत आत्ता काय घडलेलं नाही.
सातत्याने म्हणजे आता पाच नगर माजी नगरसेवक होते, त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. आता नव्याने बातम्या येतात की अजून काही शिवसैनिक हे पक्षप्रवेश करणार आहेत इथे.
आता ते आमच्या शहर प्रमुख, जिल्हा प्रमुख किंवा इतर नेते मंडळींना ते जास्त माहिती असेल.
कारण मला जर त्यात सांगितलं असतं लक्ष घाला किंवा विचारा तर मी त्याच्या बाबतीत थोडंसं पाहिलं असतं, पण मला काय त्याच्या बाबतीत फार आत्ता कोण जाणार कोण येणार काय माहिती नाही.
साधारणतः जे पक्ष सोडून गेले त्यांनी स्थानिक नेतृत्वावरती टीका करून गेलेली आहे, त्यामुळे स्थानिक नेतृत्व बदलण्याची गरज आहे असं वाटतंय का?
आता ज्यांना त्यांचं वाटलं असेल ते बोलले, आज मला काय असं वाटत नाही कोणाबद्दल, त्याच्यामुळे मी ह्या विषयाला काय बघत.
आगामी महापालिकेच्या दृष्टिकोनातून जुन्या जाणत्या शिवसैनिकाकडे पुण्याची धुरा द्यावी असं वाटतं का?
उलट आता नवीन चेहरे द्यावेत अशा ह्या भूमिकेत आम्ही आहोत.
जुन्या जाणत्या शिवसैनिक.
उलट नवीन चेहऱ्यांकडे संधी द्यावी ह्या भूमिकेत आम्ही आहोत. आमच्यासारखा माणूस त्यांच्या मागे उभा राहील.